सोडून त्यांच्याकडे दुसरा काही पर्यायच नसतो तर कदाचित पैशाचा पूर आला असता एक तर ओला दुष्काळ जाहीर करा दुसरं म्हणजे कर्जमुक्ती जाहीर करा आणि ती तशी वितरित करा तिसरी गोष्ट म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर जाहीर करा हे अजूनही कुठे होत नाहीये हे दुर्दैव आहे सरकार आपल्या मस्तीत चालले पुढे घोषणांचा आता पूर यायला लागलेला आहे पण मदत जी वितरित व्हायला पाहिजे ती होत नाहीये डिलाय रोडला केवढा वेळ झाला होता आम्ही त्याचं नाव डिले रोड ठेवलं होतं या ठिकाणी ऑफिसर यांची भेट घेण्यासाठी आलं होता आज काही चर्चा झाली का आपल्याला साधारण माहिती आहे एल्फेनसिन ब्रिज हा पाडल्यानंतर ट्रॅफिकचा सगळा लोड हा वरळी नाका आणि ह्या परिसरावर झालेला आहे आता एक ऑक्टोबरपासून अशी अपेक्षा आहे की बीएमसी कडून रस्त्याची कामं ही घेतली जातील मोठ्या हाती तसंच खास करून वरळीमध्ये आपण पाहताय मेट्रो तीनचं काम अजून थोडं प्रलंबित आहे ई मौजेज मार्गावर जो साधारणपणे रस्त्याचं काम व्हायला पाहिजे होतं ते आता सुरू होईल अपेक्षा आहे की पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल पण हे सगळं होत असताना ट्रॅफिकची मॅनेजमेंट कुठचे रस्ते आता कामी घेतले पाहिजेत कुठचे रस्त्यात हात लावले नाही पाहिजेत कॉन्क्रीटीकरण कुठच्या रस्त्याचं होतं ऍस्फॉल्ट कुठच्या रस्त्याचं होतं ह्याचा साधनपणे आढावा घ्या आम्ही आज इथे आलेलो जोरदार नियोजन आपण पाहता एकंदर पूर्ण शासनामध्येच कुठे नाही एम एम आर डीने खरं तर बी एम सीला विचारून पोलिसांना विचारून वगैरे हे पाऊल उचलत असताना तिकडे वरळी शिवडी कनेक्टर हा खरंच तिथपर्यंत पोचला आहे का रॅम्प्स त्याचे झाले आहेत का बाकीचे दोन्ही बाजूनही तो तिथपर्यंत आले आहे का ज्या चाळी आहेत त्यांना खरोखर तुम्ही पी ए पीमध्ये घरं देणार आहात का किती वेळ लागणार त्यांना हे सगळं पूर्ण ठरवूनच त्यांनी ते हात घेतलं पाहिजे होतं काम सायनचा पूल आपण पाहता टिळक ब्रिजचं पण काम अजून चालू आहे पूर्ण झालेलं नाही आहे ईस्ट वेस्ट हा सगळा गोंधळ उडालेला आहे आम्ही मार्चमध्ये मा त्यांना विनंती केली होती ती त्यांनी मानली पण आता आम्ही तेच सांगत होतो की आता दिवाळी आहे नवरात्र आहे थोडा हा विचार करून करावा पण डी स्वतःच्या रेल्वेचं एकंदर आपण काम पाहताय डिलाय रोडला केवढा वेळ झाला होता आम्ही त्याचं नाव डिले रोड ठेवलं होतं एकंदरच रेल्वे ह्याच्याशी सांगड घाडणं तुम्ही पाहिलं असेल मेट्रो टू आ, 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 हा पण जो मार्ग आहे तिथे पण खूप वेळ तो काम प्रलंबित होतं आत्ताच काम सुरू झालं आहे पण मुद्दा हाच आहे की नियोजन शून्य काम अटलिस्ट वरळीमध्ये नाही व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सगळं करत आहोत आणि इथे आमचे बी एम बरोबर सगळी चांगली कोऑर्डिनेशन आहे शेती शेतीचं दुष्काळ मोठ्या प्रमाणात पडलेलं आहे अनेक जण मदतही घेऊन जातात परंतु मदत काही पदाधिकारी स्वतःचं बँडिंग करतात किंवा सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकतात त्याच्यामुळे त्यांना ट्रोल कुठेतरी दे जिल्हाधिकाऱ्यांनी देखील व्हिडिओ समोर आलाय नक्कीच पण मला वाटतं ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट जी मला आज सगळ्यांसमोरच मांडायची ती ही आहे की ज्या राज्यांमध्ये निवडणुका आहेत खास करून आपण पाहिलं असेल बिहार दहा हजार रुपये प्रति महिला हे जाहीर करून टाकले घोषणा झालेली आहे तिथे हा पैसा जातो ह्याची पोटदुखी नाही आहे पण जे राज्य जिथे निवडणुका नाही आहेत जसं महाराष्ट्र आहे आज तिथे निवडणुका नाही आहेत पण आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला जी एस टी देतो महाराष्ट्रातून जी डी पी जो जातो देशाला किंवा जे काही महसूल जातो तो सर्वात जास्ती आहे आज मदत काय जाहीर झाली आहे जी मदत आम्ही मागत आहोत ती आमच्या हक्काची मदत आहे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर आम्ही मागत आहोत कर्जमाफीची आम्ही किंवा कर्जमुक्तीची मदत आम्ही मागत आहोत आणि साधारणपणे आपण पाहतात की कुठेही सरकारकडून नुसतं घोषणांचा आता पूर यायला लागलेला आहे पण मदत जी वितरित व्हायला पाहिजे ती होत नाही आहे ब्रँडिंग काय किंवा पक्ष काय किंवा सी एस आर काय किंवा इतर लोक काय हे सगळे करत राहतील पण सरकारकडून जी ठोस मदत व्हायला पाहिजे एकतर ओला दुष्काळ जाहीर करा दुसरं म्हणजे कर्जमुक्ती जाहीर करा आणि ती तशी वितरित करा तिसरी गोष्ट म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर जाहीर करा हे अजूनही कुठेही होत नाहीये हे दुर्दैव आहे म्हणजे जर आज महाराष्ट्रात निवडणुका असत्या तर कदाचित पैशाचा पूर आला असता पण महाराष्ट्राचं दुर्दैव हेच आहे की आज निवडणुका नाही आहेत महाराष्ट्राच्या शेतकरी ह्याचा आवाज कोणी सरकारमध्ये ऐकत नाही आणि सरकार आपल्या मस्तीत चालले पुढे मुख्यमंत्री जावड भुण देखील आले भाजप असं म्हणतोय की ठाकरेंनी आपला दसरा मेळावा रद्द करावा किंवा घ्यावा आणि ती मदत पूरग्रस्त हो कारण आम्हीच सरकारमध्ये आहोत आम्ही तर विचारलं ना, ना।, ना।, विचार ना पीएम केअरचा पैसा गेलाय कुठे पीएम केअरचा पैसा, पैसा वापरा ना चला तुम्ही पीएम केअरचा पैसा जर वितरित करत असाल ना आम्ही जाऊन लोकांना मदत तुमच्या वतीने करू आणि तुमचे फोटो लाव होर्डिंग तुमचे लाव पण पीएम एम केअरची मदत करायची नाही मुख्यमंत्री आपण पाहतोय जाऊन आश्वासन देऊन आलेले आहेत पण अजूनही घोषणा केलेली आहे पुढे काही वितरित झालेलं नाहीये हेच नाही तर मागच्या दोन अडीच वर्षामधले जवळपास पंधरा हजार कोटी हे एवढे पैसे थकीत आहेत ही थकबाकी आहे कुठची तर मदतीची शेतकऱ्यांना कोणाचे येते पैसे पण तुम्ही दुसऱ्या राज्यांमध्ये उधळपट्टी करता कारण निवडणुका आल्या तुम्हाला अकरा वर्ष केंद्र सरकार असून तिथे वर्षान तुम्ही वर्षा तुम्ही भाजपच असून बिहारमध्ये तुम्ही जर आता अशी मतं तुम्ही आता विकत घ्यायला लागलं असाल तर मग ह्याच्या पुढे काय करायचं लोकांनी दसरा मेळावा आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक नक्की भेट द्या आता हे लावलं कदाचित भाजपच्या पण कार्यकर्त्यांनी असेल कारण जिथे जिथे भाजपला जिंकता येत नाही ते त्यांचं राज्य नसतं किंवा अकरा वर्ष तुम्ही पहा सरकारमध्ये राहून केंद्र सरकार अकरा वर्ष महाराष्ट्र सरकार अडीच वर्ष आमची सोडली तरी साडेनऊ वर्ष त्यांचीच हे सगळं होत असताना तुम्ही काय शासन चालवलं काय प्रशासन चालवलं ह्याच्यावर बोलू नाही शकत नवीन काय केलं ह्याच्यावर बोलू नाही शकत समोर काय तर मग भ्रष्टाचार स्वतःचे त्यांचे येतात आणि दुसरं म्हणजे हिंदू मुस्लिम सोडून त्यांच्याकडे दुसरं काही पर्यायच असतो तेवढे ह्याच्यावरच आणि ते नाही तर जातीपातीवर निवडणुका लढवत असतात काम काय केलंय लोकांना काय दिलंय अकरा वर्षात ते तर दाखवा अच्छे तीन आयंगे कप भारत पाकिस्तान काल सामना मराठी मध्ये भारत पाकिस्तान काल झाला भारत पाकिस्तान काल सामना झाला भारतीय टीम ट्रॉफी घेण्यास नकार दिला परंतु दोन सामन्यांना चांगला बायकॉटचा प्रतिसाद होता कालचा प्रतिसाद थोडासा कमी होता ही सगळी नौटंकी आहे हात मिळवले नाही मिळवले वगैरे सगळ्यांचे व्हिडिओ आले तर आधी मिळवले नसले वगैरे पण मुख्य गोष्ट काय आहे की एका बाजूला आपण पाहतोय पाकिस्तानचे प्रधानमंत्री युएनला जाऊन सांगतात की ते युद्ध जिंकले सिंधूरचं युद्ध ते जिंकले दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की जे काही आपण लढाई केली जिथे सर्जिकल स्ट्राईक असतील की ऑपरेशन सिंदूर का झालं तर आपल्या भारतीय नागरिकांना छत्तीस लोकांना तिथे पहलगाममध्ये ठार मारलं गेलं आणि एवढं सगळं होत असताना आय सी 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 अध्यक्ष कोण आहेत एशिया क्रिकेट काउन्सिलमध्ये कोण आहेत भाजपचेच पदाधिकारी आहेत ना मग बी सी सी आयमध्ये कोण आहेत तुम्ही एक एक खेळ एक वेळी सोडू न शकत एशिया कपमध्ये आपण भाग नसता घेतला कुठे मोठे तुमच्या रँकिंगला काही झालं असतं जगातली सर्वोत्तम टीम आहे आपली तरी पण तुम्ही प्रत्येक पैशाच्या मागे फिरत असता हा निर्लज्जपणा नाही तर काय आणि मग तुम्ही ऑपरेशन सिंदूरची तुलना एका क्रिकेटच्या खेळाबरोबर करता हे दुर्दैव आहे दसरा मेळावा तुमचं ठिकाण ठरलेलं आहे शिवसेनेचं मात्र शिंदेची शिवसेना चाचपणे करते बंदिस्त मैदान म, बंदिस्त वरी आणि गोरेगाव जाऊ दे त्यांच्यावर बोलतो म्हणजे शिंदेकडून जीएसटी बचत उत्सव साजरा केला जातो काय म्हणजे ते खोक्यांमधले जीएसटी वाचले की काय झालं त्यांचं लावला पण भाजपने जीएसटी आणि स्वतः स्वतः साजरं करतात जी चूक तुम्ही मागे घेतली ते तुम्ही साजरं करत चूक मान्य केली म्हणजे तुम्ही सर मनसे की महापौर महापौर हा मनसेचाच होणार मुंबई मध्ये जे महानगरपालिकेमध्ये मला वाटतं वरिष्ठ नेते बोलत आहेत दोन पक्ष प्रमुख बोलत आहेत त्याच्यात आम्ही कोणी दुसरं काही बोलणार नाही आधी इंडिया सामने हात मिला आले उसके बाद बायफॉर्म आणि ट्रॉफी देखी हाथ मिलाना नाही मिलाना ट्रॉफी लेना नाही लेना ये सब दोणखी आहे पहिले तो खेलना ही नाही चाही जिस हॉकी एशिया कप में बिहार में पाकिस्तान ने बॉयकॉट किया क्या हम ये बॉयकॉट नहीं कर सकते थे अगर ये पूरा ऑपरेशन सिंदूर क्यों हुआ था क्योंकि पहलगाम में हमारे भारतीय नागरिकों को मारा गया था भाजपा तो ये भी बताती है कि हिंदू हैं इसलिए मारा गया था तो एक तरफ आप देखिए पिछले साल हमें बताया गया था कि बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहा है इसलिए बी -सी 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 ने यहाँ बुला के बांग्लादेश के साथ बायोलैट्रिकल सीरीज खेली उसी भारत सरकार ने बांग्लादेश में चावल अनाज ये भेजे इस साल पहलगाम में अटैक हुआ हिंदुओं को मारा गया इसलिए क्या रिट्रीब्यूशन है क्या बदला है तो भारत पाक का सामना खेल रहे हैं ये कौन सी बात हुई और क्या यही भाजपा भी देशभक्ति हमें सिखाएगी क्या एक क्या एक गेम से आप पीछे नहीं हट सकते थे क्या अपने जवानों की शहादत क्रिकेट से भी कम है तो ये बात सोचने की जरूरी है आपको क्रिकेट अपने हिसाब से चलते रहता है एक खेल है वो खेलते रहेंगे लेकिन पहलगाम के जख्म है वो अभी तक भरी नहीं है और आप क्रिकेट खेलना चाहते हो पैसे कमाना चाहते हो से से के। तो किया था क्या पर भी मुझे लगता है ये दुर्भाग्य है कि ऑपरेशन सिंदूर जिसमें हमारे जवानों की शहादत है जिसमें हमारे जवानों की हिम्मत है ताकत दिखती है उसे एक खेल से कंपेयर करना मुझे लगता है दुर्भाग्यपूर्ण हो रहा है। ने ने आगे आगे को के मुझे लगता है राजनीति जब बहुत सारे लोग कुछ लोग कहते है, लो कहते हैं हैं कि लोग खेल और राजनीति को मत मिक्स कीजिए लेकिन जो आतंकवादी आते हैं क्या पूछते हैं आपसे कि आप राजनीति हो या नहीं राजनीति हो ही नहीं आप राजनीति करते हो नहीं बिना देखे आपको अगर मारते हैं भारतीय हो इसलिए मारते हैं तो फिर क्यों हम उस देश के साथ क्रिकेट खेले डेयरी चीज जा रहे देखे देखे। ये हम पिछले दो साल से कह रहे कि मुंबई में पहले तो वार्ड वार्ड ऑफिसर ऑफिसर नहीं थे अभी नहीं। लेकिन जिस भाजपा को शासन करना ही नहीं आता वो क्या हमें बताया डेरी ऐसी व्यापार कर प्रत्येक जागरूक वर्लीकराना तिथे मोटा पार्क पाइजे वर्लीकरण मैदान पाइजे का हो सकती है कि बीजेपी का ही कोई कार्यकर्ता इसके पीछे हो क्योंकि बहुत बार हम देखते हैं कि जहाँ जहाँ बीजेपी को शासन करने नहीं आता तो वो धर्म की बात करते हैं जाति की बात करते है और कोई ना कोई वहाँ मसला शुरू कर देते है अगर आप देखे तो ग्यारह साल केंद्र सरकार उनके हाथों में है लगभग 11 साल में से 9 साल भाजपा ने महाराष्ट्र में शासन किया है तो भी क्या अचीवमेंट्स है कुछ नहीं तो बा, बात बात कौन सी हो प्रचार किसका हो हिंदू मुस्लिम हो जाति पाति का हो इसी पे चलते रहते हैं काम क्या किया कितने लोगों को मदद की कितने किसानों को मदद की आपने ये तो कभी बताते नहीं रैली को लेकर बीजेपी कह रही कि आप ऑनलाइन करिए जबकि का भी एक वाला है वर्ष को नहीं पहली बात तो यही है कि आज हम यही पूछना चाहते हैं कि महाराष्ट्र में चुनाव नहीं है तो कोई मदद नहीं होगी ऐसा कानून कोई बीजेपी ने बनाया है क्या अगर आप देखिए तो बिहार में प्रति महिला मुझे लगता है दस हजार रुपये दिया जा रहे हैं ठीक है चलो अच्छी बात है हम उसका विरोध नहीं करते लेकिन यहाँ अगर आप देखिए पंजाब में क्या मदद मिली हिमाचल में क्या मदद मिली उत्तराखंड में क्या मदद मिली महाराष्ट्र में क्या मदद मिली तो कुछ नहीं यही बात तो हम कहना चाहते हैं कि जहाँ चुनाव नहीं है वहाँ भाजपा जीत के आता है लेकिन कोई मदद नहीं करता हमने मांग की है कि पचास हजार रुपये प्रति हेक्टर मिले हर किसान को हमने मांग की है कि आज कर्जा माफी डिक्लेयर की जाए हमने मांग की है कि पीएम केयर से अगर कोई यहाँ पैसा ना हो तो पीएम केयर से फंड आए लेकिन बीजेपी अपनी मस्त धुन में चल रही है जो जिस जिस से डरती है भाजपा उसे एंटी नेशनल कहलाती है देश विदेश प्रत्येक घड़ोड़ं से लाइव अपडेट मिलने आता साम टीवी सर्व सोशल मीडिया प्लैटॉर्मलाइक फॉलो आ सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका